सुप्रभात मित्रांनो, very good morning to all of you. एक दोन दिवसापूर्वी बहुतेक नित्यकर्म आणि नैमित्तिक कर्म याविषयी बोललो होतो. तर नित्यकर्माचे फायदे, पण नित्यकर्म कोणती हेही सांगणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच जणांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला. तर नित्यकर्मामध्ये आपली शारीरिक कर्म आली, सकाळी उठल्यापासून, उठल्यानंतर दंतमंजन अर्थात ब्रश, दात घासणे आणि तोंड धुणे, जीभ साफ करणे, काही कफ असेल तर तो काढणे, नाक स्वच्छ करणे, म्हणजे अनावश्यक गोष्टी शरीरातल्या बाहेर टाकणे, संडासला जाऊन येणे. काही जण कोमट पाणी पितात, लिंबू पाणी पितात. ते सगळे उपचार जरूर करावेत की जेणेकरून तुम्हाला शौचास साफ होईल, संडासला स्वच्छ होईल आणि बऱ्यापैकी लघवी पण होईल. म्हणजे शरीरशुद्धी हाच त्याचा मूळ मागचा हेतू असतो की शरीर स्वच्छ व्हावं 24 तासातनं एकदा, नाही का. तर त्याच्यामध्ये कंटाळा होत असतो आपला, पण तो करू नका. आणि काय होतं, आपल्याला सांगणारं कोणी नसतं, नाही का. आपण मोठे असतो, सगळेच मोठे आहोत आपण, मग आपल्याला सांगणारं कोणी नसलं की अरे जाऊ दे, आज कुठली आंघोळ, आज काय हे, आज काय ते, असं करत ते टाळाटाळ केली जाते आणि नित्यकर्मांकडं दुर्लक्ष केलं जातं. तर दुसरी नित्यकर्म म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनातील कौटुंबिक कामं. घरातील काही कामं वाटलेली असतात, म्हणजे भांडणं होऊ नये म्हणून का होईना पण ती वाटून घेतलेली असतात. आपण ज्या बेडवर झोपलेलो असतो, तर आपलं जे काही बेड आहे, बेड हा शब्द इंग्रजी आहे, पण आपलं अंथरूण पांघरूण हे सगळं आवरून ठेवणं ही पण हाताला सवय लागली पाहिजे. काही जणं लगेचच आवरून ठेवतात, काही जणं थोड्या वेळाने ठेवतात. ब्रश घासता घासता बरेच जण बरेच उद्योग करतात, झाडाला पाणी घालणं वगैरे वगैरे, बागेतनं फिरणं, बाग असली तर, कंसात असली तर. पण आजकाल काय ते म्हणतात ना, कबूतरखान्यांमध्येच राहतो आपण, छोटे छोटे BHK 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 करत. त्यामुळे आता त्या टूममधनं आम्ही जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत या गोष्टी व्यवस्थित होणार नाहीत. तर बगीचा असावा, स्वच्छ हवा असावी, तिथे आपण फिरत जावं. तर या गोष्टी होत नाही आहेत. त्याचं कारण so called BHK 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 <laughs> तर BHKचे कन्सेप्टमधनं रिअल इस्टेटवाले बाहेर येत नाहीत. त्यांना भरपूर बक्कळ बक्कळ पैसे हवेत. <laughs> तर बक्कळ पैसे सगळ्यांनाच हवे आहेत, पण राहणं हे स्वच्छ म्हणजे स्वच्छ असावं. तर मग कुटुंबातील व्यवस्थापनापैकी आपलं घर, घराची स्वच्छता, झाडझूड, धूळ येते. तर काहींची घरं स्वच्छ असतात, पण ती स्वच्छता कायम करावी लागते, कारण मोकळी हवा येत असेल तर त्या हवेबरोबर धुलीकण येतात, धूळ येते. तर ते सुद्धा गरजेचं आहे. रोजच्या रोज या स्वच्छता, झाडलोट पुसणं, घर पुसून काढणं, धुणं कधी कधी महिन्यातनं एकदा तरी स्वच्छ चकाचक करणं, खिडक्या, दारं, काचा, तर या गोष्टी स्वच्छ केल्या तर पॉझिटिव्ह एनर्जी, म्हणजे तुम्हाला जर स्वार्थच पाहिजे तर पॉझिटिव्ह एनर्जी येते घरामध्ये. नंतर अंगणामध्ये, अंगण असलं तर कंसात <laughs> अंगण असलं तर सडा टाका, म्हणजे धूळ येत नाही आतमध्ये. तर बरेच जण आपल्या बंगल्याच्या आजूबाजूचा जो काही प्रदेश असतो तोही बळकावतात, आमची गाडी, आमचा फुटपाथ, आमचं पार्किंग वगैरे, सो कॉल्ड. करा रे, मजा करा, काय <laughs> फुटपाथवर तुमचा अधिकार नसतो पण तुम्ही दाखवताच ना. मग तो फुटपाथही स्वच्छ करा, नाही का. तुमची गाडी असते दिवसभर तर महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी रोज सफाई करू शकत नाही, पण एखाद दिवशी असं करा, ती गाडीखालची स्वच्छता पार्किंगच्या आधीच तिथली करा आणि मग गाडी पार्क करा. म्हणजे पॉझिटिव्ह गरज आहे ही स्वच्छतेची, की मग ते पण म्हणतील पालिका कर्मचारी, अरे तुमच्या गाडीखाली बिलकुल कचरा नव्हता. बघा, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण यातनं तुम्ही दुसऱ्यालाही आनंद देऊ शकता. तर हा एक भाग झाला. त्याच्यानंतर घराची स्वच्छता, कुटुंबाची स्वच्छता म्हणजे काय, तर कधी कधी आजकाल कपडेही आपल्याकडे वॉशिंग मशीन असतं, तर माझे कपडे मी टाकणारे कोणाचे टाकायचे आहेत का, चला टाका पटापटा, आणि फटाफट ते स्वच्छ कपडे धुवून वाळत टाकणे. तर कामात कामं इतरांनाही खुश करायचं, इतरांचे कपडे स्वच्छ होतात. तर तुम्ही जेवढी कामं कराल तेवढी तुम्हाला करावी लागतील <laughs> कारण मूळ माणसाचा स्वभाव थोडासा कसा असतो, कामं टाळण्याचा असतोच. मग तुम्ही घरातली ठराविक कामं केली तर मग तूच कर, तूच कर, तूच कर असं होतं. पण मग इतरांनाही कामं थोडं चिमटे काढून करायला लावा. चिमटे म्हणजे शाब्दिक चिमटे जरूर काढा की हा जरा ते तू पण कर, आज मला आज वेळ नाही तर तू धुशील का कपडे वगैरे असं, नाही का, भांडणं न होता. तर घरामध्ये सुसंवाद असावेत, एकमेकांना जाणून घेऊन या स्वच्छतेच्या गोष्टी जरूर व्हायला पाहिजेत. तर मग काय झालं, स्वतःची स्वच्छता झाली, कौटुंबिक झाली, मग नाश्ता वगैरे नाही का या सगळ्यामध्ये, मग ते भांडी घासणे वगैरे <laughs> भांडी घासणे हा प्रकार खूप जणांना कंटाळवाणा वाटतो, महिलांना तर वाटतोच वाटतो, पण काही पुरुष उत्साहानं ओटा साफ करणे, भांडी घासणे हे करतात घरातले कामं, म्हणजे we are proud of that. तर ती एक कामं झाली. आणि त्यानंतर ठराविक जी काही आपली दैनंदिन म्हणजे नोकरी करण्यात आपलं नोकरीला जावं, सगळं डबे बिबे भरून, पाण्याची बाटली भरून घेऊन सगळ्या तयारीनिशी, ते पण नैमित्तिक नित्यकर्मच झालं रोजचं कामाला जाणं, किंवा व्यवसाय असेल तर 9 वाजता दुकान उघडायचं आहे, ऑफिस उघडायचं आहे वगैरे वगैरे. तर अशी कामं नित्य नियमाने केली तर त्यातनं एक पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होते आणि पेंडिंगमध्ये काही राहत नाही काम.
तर काहींचं जॉब असतो, पैसे वसुलीचं पण काहींचं काम असतं, रिकव्हरी ऑफिसर, तर त्यांनीसुद्धा रिकव्हरी करावी, लोकांना मदत करावी. तर रिकव्हरी करणं फार अवघड असतं, पैशाची रिकव्हरी. तर आपलं काम जेवढं अवघड तेवढं चॅलेंजिंग असतं ते. कुठलंही नातं रिलेशन खराब न करता तुम्ही जर कम्युनिकेशन स्किल्स जर डेव्हलप केली तर तुम्ही marketing, concept selling, follow up, payments follow up या सगळ्या गोष्टी करू शकता. तर कधी कधी आपले पेशन्स सुटतात, ते सुटू न देता दुसऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी अजून काही आपण काही करू शकतो का की जेणेकरून आपलं पेमेंट आपल्याला मिळेल, असं पण करायला पाहिजे. कारण बरेच जणांकडनं तुम्हाला पेमेंट येणं असतं, पण मग त्यांच्या ॲक्च्युली अडचणी काय हे समजून घेणं गरजेचं असतं. तर सो कॉल्ड अशा नित्यकर्मामध्ये ही सगळी कामं, कमर्शियल ज्यांना व्हॅल्यू असते त्या कामांना, किंवा तुमचा म्हणजे माझ्यासारखी व्यक्ती गाण्याचे कार्यक्रम असेल तर त्याची तयारी, गाणी म्हणणे वगैरे वगैरे अशा गोष्टी. अँकरिंगचं काम असेल तर कसं अँकरिंग करायचं, कोणाला भेटायचं, नवीन कन्सेप्ट असेल तर ते कशा लिहून काढायच्या, काही प्रिपरेशन्स, काही पूर्वतयारी. तुम्हाला कॉर्पोरेट्समध्ये काही कामं असतील तर ते तिथे कसं स्पीच द्यायचं, काय बोलायचं, कसं गाईड करायचं, आधी केले आणि मग सांगितले अशी सवय पण ठेवली तर त्याचा खूप फायदा होतो. मित्रांनो, बऱ्यापैकी वेळ झालेला आहे, तर नित्यकर्मांची यादी खूप मोठी आहे. तर नित्यकर्म एवढी आहेत की तुम्ही नक्कीच म्हणू शकाल मला वेळ नाही, I don't have time, my time is money and my time is like this like that. तर असंच असावं आपल्या आयुष्यात आणि तसं सतत सगळ्यांनी बिझी राहावं. मग मी काल म्हटल्याप्रमाणे झोप पण अशी गाढ झोप लागते. त्या नसणाऱ्या ईश्वराशी तद्रूप होण्यासाठी अशी गाढ झोप मी नसण्याच्या अवस्थेमध्ये तुम्हालाही जाता आलं पाहिजे. तर सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद, thank you.